भिकारी आहे ना ते तर मताचे भिकारी आहे दर पाच वर्षानं जिल्हा परिषद निवडणूक निवडून आली का भीक मागतंय काय म्हणतं तिकडे विधानसभा असली का भीक मागतंय खरे भिकार सोडत ते आहे आता कोण म्हणणार म्हणजे भीकेल हे आज महाराजांची यात्रा आहे मी तुम्हाला आवर्जून सांगतो ज्या घटना घडल्या त्या दुर्दैवी आहेत त्याला कोणीही नाकारून चालणार नाही मात्र त्याच्यामागची जी पार्श्वभूमी आहे त्या पार्श्वभूमीवर त्या दिवशी ते ग्रामस्थही होते नातेवाईक होते त्यांना सगळ्या कागदपत्री आपण कागद दाखवले मला असं वाटतं की त्या कुटुंबांबरोबर आम्ही देखील आहोत मी त्यांच्या स्वतः त्यांच्या मुलांशीही बोललो की भविष्यात त्यांना कुठल्याही प्रकारची मदत लागल्यास आमचा परिवार त्यांच्याबरोबर आहे आणि प्रशासनाच्या वतीने जे ग्रामीण रुग्णालय जिल्हा रुग्णालय असेल किंवा विसापूर असेल या ठिकाणी कुठल्या प्रमाण झाला असेल तर त्यावर कारवाई केली जाईल आप हे आपण त्या ठिकाणी आश्वासन दिलं इथं येऊन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या बद्दल अपशब्द वापरणं हे आम्हाला काही ना नवं नाही अनेक लोक वर्षानुवर्ष आले अपशब्द वापरले पण मतदार आणि गोरगरीब जनता ही आमच्या परिवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे आणि प्रत्येक गोष्ट जी या मतदारसंघामध्ये केली जाते ही या तालुक्याच्या जनतेच्या भलाईसाठीच आहे हे जनता जाणून असल्या कारणाने अशा प्रकारच्या टीकेला मी उत्तरही देणार नाही वीरभद्र महाराज त्यांना सदबुद्धी देऊ एवढीच मी त्यांना नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूज ला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे